Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गणेश चतुर्थी. आज गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर हे बघा आमच्याकडे असं डेकोरेशन झालेलं आहे. तर चला, मी तयार झालेली आहे. हे गेलेत गणपती आणायला. मला जायचं पण मला सगळं घरचं आवरावं लागतं आणि माझं घरचं सगळं साफसफाई सगळं करेपर्यंतच वेळ होऊन जातो आणि मी कधी जाऊ सांगा आता. मी म्हटलं आणि ते आले की त्यांना औक्षण करावं लागेल गणपती बाप्पाला. हे बघा ठेवली आहे मी, हे पहा औक्षणाची तयारी. आणि पहा मोदक कसे केलेत मी दाखवते. सगळी तयारी करायची, सगळं आवरायचं म्हटल्यानंतर बघा एकट्या बाईने किती रांगोळीपासून सगळंच करायचं असतं, तर वेळ लागतो. तर मी म्हणलं ह्यांना म्हणलं तुम्ही जा. हे बघा मोदक 11च करून ठेवले मी गडबडीमध्ये आणि बाकीचे जा 21 करायचे होते ना, हे बघा बाकीचे 10चे असेच आहेत. आता हे गणपती आणेपर्यंत एवढे मोदक मी पूर्ण करते. <coughs> सगळा स्वयंपाकच मला दाखवायचा नैवेद्याला, पण बघू आता हे येईपर्यंत झालं तर ठीक आहे. माझ्या पोळ्या झाल्यात, भात होण्याचं कुकर झाले, फक्त भाजी फोडणीची टाकायची आहे. बटाटे उकडून झालेले आहेत, सगळं झालेलं आहे तयार. सासूबाईंना नाश्ता दिला पहिला, त्यांना त्यांचं महत्त्वाचं आहे. आपलं काय, आम्ही नाश्ता करत नसतो. गणपतीची आरती होईपर्यंत काय खायचं नाही. गणपतीची आरती झाली की मग जेवण करता येईल. चला तर सगळ्यांना पुन्हा एकदा गणपती बाप्पाच्या आगमनाच्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्या सबस्क्रायबर्सला आणि सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा जाऊ दे आणि एन्जॉय करा सगळेजण. चला तर मी राहिलेले मोदक पूर्ण करते. हे बघा असे मोदक केलेले आहेत मी तिरंगी. चला आता बाकीचे पूर्ण करते. आणि मी आज साचा वापरून करणार आहे, कारण का मला ना सकाळपासून बघा आज आणि तयारी आदल्या दिवशी जर केकाची सारणाची असं नारळ आणण्यापासून आमच्याकडे तयारी होती, त्याच्यामुळे वाजलेले आहेत बघा आता 11, 10:45, 11ला 10 कमी आहेत, म्हणजे 10:45 वाजलेले आहेत. तर तरी तरी हे बघा इकडे अजून काय म्हणतात त्याला, भजीचं पीठ आहे ते, तर भजी पण करून घेणार आहे मी. चला तर पटापटा एवढा पहिला मोदक करते आणि मग भजी आणि पापड तळून घेते. हे पहा इकडे मोदक आणि भजी. अरे हे ना असे आम्ही हे केलेत ना डाव, ते टांगले, ते पडलं एक. इथे पापड तळून हे बघा डब्यामध्ये ठेवते, कारण का काय होतं मऊ पडतात. आता अशी हवा आहे ना त्याच्यामुळे मऊ पडायला लागलेत.
पावसाळी हवा, पाऊस मधनंच येतोय अजून. तर चला, गडबडीत का मी ना माझा सगळा स्वयंपाक पूर्ण व्हायला लागला आहे. मला टेन्शन आलं होतं की आज म्हटलं बाप्पाला पहिल्या दिवशी सगळा नैवेद्य दाखवावा, म्हटलं गणपती बाप्पाला सगळा नैवेद्य दाखवावा, सगळे जे स्वयंपाक करतो त्याचा. पण मला ना ते हे म्हटलं मला जायचे आहे, उशीर होईल म्हणून पहिला 11 मोदकच केले आणि म्हटलं जाऊ दे बाप्पा यावेळेस एवढे मोदक करून म्हटलं जेवढे होतील तेवढे करूया चला. तर मग आता ह्यांची वाट बघते, रसिकाला फोन करते, रसिका पण गेलेली आहे, तर निघालेत की विचारते. गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाप्पा मोरया, मंगल बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
2 मिनिटं थांबा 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 थांबा,
मंगलमूर्ती मोरया,
दुखी होतं. गणेशोत्सव काळात मनोज जरांगे यांनी आंदोलन पुकारू नये असं आवाहन सरकारकडून करण्यात आलं होतं.
मंगलमूर्ती मोरया.
दोन तिथंच थांबा, पायावर पाणी जरी टाकलं ना मी तरी
मात्र काहीही झालं ही आरपारची लढाई आहे, ही लढाई आता होणारच असं जरांगे यांनी म्हटलं. मनोज जरांगेंकडून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे.
औक्षण करेपर्यंत तिथंच थांबा. बाप्पाच्या पायाला लावते नुसतं,
एकनाथ शिंदे खरा माणूस आहे असं मनोज जरांगे म्हणाले. जनतेच्या वेदना एकनाथ शिंदेना समजतात असंही मनोज जरांगे म्हणतायत. गरिबांचे प्रश्न तातडीने सोडवण्याचं काम अजित पवार करतात असं म्हणत त्यांनी अजित पवारांचंही कौतुक केलंय.
शिंदेंनी त्यांच्या आमदारांना, खासदारांना असा निरोप दिलाय की मराठा आरक्षण काय ह्या विषयावर जे सेन्सिटिव्ह त्याच्यावरती बोलू नका.
वारं असणे म्हणजे झालं.
मला माहित नाही, मी ऐकलं पण नाही आणि उगा जे माहित नाही त्याच्यावर माणसानं काही पण करू नये, पण तो माणूस
ये तू बाहेर ये ना.
दादापाटीकडे तरी हो, नाहीतर
खरा आहे. एकनाथ शिंदे साहेब माणूस म्हणजे खरा आहे, साथ देतो, जनतेची वेदना समजून
अलीकडे तरी हो.
तेच ना, बाहेर आली मी,
घेतो, गोरगरिबांचे दुःखाचे जाण असणारा माणूस आहे. सत्तेपेक्षा गोरगरीब जनतेच्या दुःखाला महत्व देणारा माणूस म्हणजे एकनाथ शिंदे साहेब.
इतकं पुढे आले ना म्हणजे उभा राहायला.
गरिबांचे प्रश्न जाणून
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया,
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया,
मोरया.
मोरया.
आला रे आला.
गणपतीची अगदी जल्लोषात आगमन मिरवणूक पार पडते.
गणपती आला.
मानाचा पहिला म्हणजेच कसबा गणपती, मानाचा दुसरा तावडी जोगेश्वरी आणि मानाचा पाचवा केसरीवाड्याचा गणपती अगदी
थांब, आपल्याला तिथं ना हे करावं लागेल मला.
मोठ्या आनंदाचे.
ढोलताशाच्या गजरात स्वागत करण्यात आलेलं आहे.
हे बघा, आता पूजेची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. जानवं त्यात ठेवलेलं आहे मी, जानवं बिनवं सगळं. आता हे करतील पूजा, पूजेला सुरुवात करतील.
तो हां
उचलत नाही गधडी. फोन उचलत नाही केव्हाच.
जाऊ दे, चला. आणि नैवेद्याचं पान वाढून घेते मी तोपर्यंत.
धर्मार्थ काम मोक्षं च विन्दति इतमतर्षि अथर्वशिष्याय देयं यो मोहादिति स पापीयान भवति. सहस्रावर्तनात् यं कामधीति तमेन सायदेति अनेक गणपती बीज चिंतति स्व वाग्वी भवन्ति चतुर्थमसस्यति विद्यावान भवति इत्यवर्तं वाक्यं ब्रह्मद्वारं विज्ञानसो विभेति कदा नचति. यो दुर्वाङ्कुरयजति स वैष्णवं पमो भवति. यो लाजयति सो यशोवान भवति स मेघावान भवति.
भवति मेधावान भवति यो मोदक सहस्रेण वाञ्छितफलमाप्नोति.
यो मोदक यजति स वाञ्छितफलं भवति. य साञ्जन समितसी सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे मानद्या प्रतिमा सन्निधौ त्वा जपत्वा सिद्धमन्त्रं भवति. महाविघ्न प्रमुच्यते, महादोषान प्रमुच्यते, महापापान प्रमुच्यते.
प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते.
स सर्वं विद्वंति सर्वविद्वंति यं वेदम इत्युपनिषत्. ओम भद्रकर्णेभिः स्वस्ति न सहनान् भवतु सहना भवतु सवर्य करवावहै तेजस्विनाय धीमस्तु मा विद्महेशेन. ओम शांती शांती शांती.
शांती शांती शांती. कुंकू लावून ते हे घातलं का त्यांना?
हं?
माळा वस्त्र जानवं.
घालतो ना आता पूजा हे झाली की घालतो.
हा तेच ना, जानवं घालायचं, माळा वस्त्र घालायचं.
जानवं याच्यात ठेवलं होतं ना तू?
तिथंच आहे बघ. मी सगळं ते ते पांढरं हे ना काय म्हणतात त्याला आपलं ते नाही हो, एक मिनिट, फुलांचं ते काय म्हणतात, हां तिथे मग तिथेच ठेवलं तुम्ही त्याच्यात.
पांढरं काय ते हार आहे राव, काय मला ते हार पटत नाही.
काय 200 रुपयाचा हार.
गुलाबाचं घ्यावं म्हटलं तर 700 रुपये आणि 500 रुपयाच्या खाली हार नाही. यावेळेस फारच महाग आहे. आता लक्ष्मीचे हार आता बघा,
मग आता गणपतीचा असतो मग तोच यायला.
आता महालक्ष्मीचे हार बघा कसे येतील आता.
हां.
मरणाचे महाग
अहो आपण मागच्या वर्षीपासून हार घ्यायचं बंद केलंय. आपण हार आणलेले आहेत, आठवतं का तुम्हाला? तेच हार घालायचे आपण. छान मस्त हार आणलेत आम्ही फुलांचे मागच्या वर्षी. हार नाही आणायचं, नावाला उगीच आणायचे आपले, नाही का आता.
झालं याचं वाटोळं दिसतं,
फुलं वाहिली तरी चालते.
हा काय झालं?
वाटोळं झालं याचं.
हो का, तसंच हे करा ना. हां हां आलं की. ठेवू काही आम्ही मागच्या वर्षी इतकी छान हार दिसले आम्हाला, ओरिजिनल असं वाटतं, तसे हार आणले. मग काय करणार सांगा ना, हे हाराला एवढी हे आहेत ना.
मग काय?
अहो 500-500 रुपयाला एक एक हार म्हणल्यावर कसं काय करावं राव.
मग आम्ही म्हणलं जाऊ दे, हे हार चांगले चांगले 200-200ला काहीतरी दिले,
बरं ते घेऊन ये असं मन भरत नाही त्या हाराला.
मग म्हणजे घातल्यासारखं वाटत नाही ना हो असं. म्हणून आम्ही सगळं तेच म्हणलं हे ना, म्हणलं जाऊ दे, हे घ्या, छान दिसायला पण छान दिसतं. प्राजक्ताची झाली आरती?
झाली.
येते म्हणली का?
नाही संध्याकाळी बघते म्हटली, तुम्हीच या म्हणते ती.
हां, वेळ नसतो, लेकरांना करायचं असतं त्यांना पण.
धर का असं ओढून धर,
आलं काय म्हणलं तुम्हाला सांग
सोड.
झाले. नैवेद्याचं पान वाटतं तो तुमचं होईपर्यंत.
आणलेत ना, दोन आहेत ना.
हे बघा इकडे आता ह्यांची ना पूजेची तयारी चालू झाली, म्हणजे माळा वस्त्र घालणं, बाकीचं हार.
काय
पहिला त्यांनी गणपती अथर्व शिष्य पहिला म्हणून घेतले, मग त्यांनी पूजा चालू केली.
झालं सगळं ते. आणि माळा वस्त्रच घालतो.
आणि मी आतमध्ये स्वयंपाकघरात माझं ना नैवेद्याचं चालू होतं पान वाढणं.
वस्त्र माळा व्हायच्या.
त्यांना मी सांगितलं होतं, आतनंच सांगत होते एक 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 घालून गणपतीला एक एक माळा वस्त्र घाला, मग दुर्वा वहा, हे मी सगळं सांगत होते आतनंच. आणि यांचं चालू होतं.
वस्त्रमाळा मोठी झाली का ग?
2100 मोठे मोठे आहेत ना, चालते की ते मागे घ्या, व्यवस्थित हे करा ना.
वरती हे घालायचं डोक्यावर त्याच्या.
ते नंतर घालतो.
साधच नाही भिजले आपलं भात वरतून साधच नाही भिजलं.
नारळ नारळ दे.
हा
आज ह्यांना जायचं होतं ऑफिसला, कामाला जायचं होतं, ह्यांना काय सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे ह्यांची फार
तर वरती ठेवूनच मी
तेच सांगते मी
चिडचिड चालू होती
हे करतो, आरती करतो.
तुम्हाला. हा वरती ठेवूनच आरती असते, खाली ठेवून आरती नसते.
उशीर होऊ नये म्हणून.
ते चिल्लर आहे का रुपया बिपाया?
देते मला माझे पैसे घेतले ते.
तसली सवयच लावू नका ना त्याला.
पूजा करायला बसण्यापेक्षा ह्यांच्या हाताखालीच इतकं हे दे ते दे यामध्येच माझा इतका वेळ जातो. तरी मी सगळे पूजेचं सगळं सामान जेवढं मला शक्य होईल तेवढं मी सगळं काढून ठेवलेलं होतं बाजूला. आणि कुठल्या कुठल्या आरत्या म्हणायचे ते आधीच मी ठरवलेलं होतं. 5 आरत्या तर आज पहिल्या दिवशी 5 आरत्या तर पाहिजेत, ह्यांना मी सांगितलं. कारण का हे म्हणलं होते एक दोनच आरत्या म्हणूया, पण एकच गणपतीची आणि महालक्ष्मीची हे लक्ष्मीची देवीची आरती म्हणूया असं म्हणत होते, पण नाही म्हटलं मी, 5 आरत्या म्हणूया आपण.
दारामागं बघ ठेवलं तू, म्हणजे हार पण तिथेच असेल, नीट बघ अलीकडचं कपाट.
हे पहा, इथं मला हे मागत होते की प्लॅस्टिकचा आम्ही मागच्या वर्षी छान गुलाबाचा असा हार आणलेला होता, तर तो हार मला मागत होते, पण मी काल ठेवलाच नव्हता, ह्यांच्याच हातून ह्यांनी ठेवलेला होता. पण हे म्हणत होते नाही तूच काल उचलला, तूच काल उचलला.
फोन आला.
मी म्हणलं नाही, मी नाही उचलला.
मोठा साव झालं.
फोन आला फोन.
जाई करून माझा जीवच जाईल.
आणि इकडे बघा ह्यांचे सारखे फोनवर फोन चालू होते, कामाला जायचं होतं तर. आणि हे इतके वैतागलेले होते, कामाला जायचं आहे, अजून पूजा अर्धवट राहिलेली होती.
मी म्हटलं कापड
आणि ह्यांनी शेवटी ह्यांनीच ठेवला होता तो हार, त्याच्यामुळे ह्यांना लगेच सापडला.
आता महालक्ष्मीचा झाला.
आणि ह्यांनी आणलेला होता फुलांचा, ओरिजिनल फुलांचा हार आणलेला होता 200 रुपयेचा, पण तो एवढा चांगला दिसत नव्हता, फ्रेश नव्हता, त्याच्यामुळे मग तो प्लॅस्टिकचा हार शोधत बसले.
त्याला साड्या बिड्या नाही तेवढं तेच करते.
हा बोला बापू,
आपलं चालत नाही.
5 बॉक्स गेलेले. हा 5 बॉक्स गेलेले आहेत. 5 बॉक्स 2 दिवसांनी टाकतो. हा आज मिळतील कदाचित, काल गेलेला आहे.
ती काय करत नाही.
काल गेलाय, काल गेलाय.
हे बघा, इकडे सासूबाईंची बडबड चालू होती.
काल गेलेला आहे, मिळालं.
माझी जाऊबाई काय करत नाही, हिलाच करावं लागतं सगळं असं तसं. तर आता गणपती आमचे विराजमान झालेले आहेत. फक्त आता आरती राहिली, नैवेद्य आणि आरती. हे बघा, हा नैवेद्य वाढलेला आहे मी. हे बघा, नैवेद्य दाखवणं चालू आहे आता. झालं का? चला.
आरतीची तयारी करा.
झालं नुसतं ते आता तिथं सगळं ठेवलेलं आहे.
होतीच का काय ते?
अहो, ते मोठ्या ताडीन दिलेले आहेत. ते कसं 5 आरत्यापुरतं अगदी सरळ राहतात त्या. मी आता ते काय झालं गडबडीमध्ये हे केलं, सरळ पण राहतात ना त्या. आता राहू दे, महालक्ष्मीच्या आरत्या 5 असतात ना मग ते. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे.
पीतांबर
आणि रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुटा शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुजवे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरण.
जय देव
जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुळ ताराया. जय देव जय देव. लीलानंत केला बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिन्मेस, क्षणात आणले जीवन निर्जल वापीस,
केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश.
जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुळ ताराया. जय देव. लक्ष्मीच विघ्नहे विष्णुपत्नी च धीमहि, तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एकविरा माता की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हे बघा, आता अशा प्रकारे आमची आरती पूजा व्यवस्थित पार पडलेली आहे. चला तर आता सगळं आवरावरी करते, बाहेरची आतली किचन ओट्यावरची. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.